नमस्कार, Recipes by Jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खसखशीचा शिरा. त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम खसखस किंवा आपल्या नेहमीच्या आमटी भाजीच्या वाटीनी एक वाटी खसखस घेतली आहे. ती साधारण चार तास मी पाण्यात भिजवून ठेवली आहे. आता ही खसखस आपण पाण्यातून उपसून घेऊया, म्हणजे यातलं पाणी काढून टाकूया आणि ही वाटून घेऊया, एकदम बारीक वाटायची. आणि खसखशीच्या शिऱ्यासाठी आपल्याला त्याच वाटीने दोन वाट्या दूध लागेल. तर ते दोन वाट्या दुधापैकी थोडं थोडं दूध घालून आपण ही खसखस वाटून घेऊया. जास्त होती तोपर्यंत मी अशी काढून घेतली सगळी. आता आपण ही निथळून घेऊया, म्हणजे यातलं पाणी काढूया. हे पाणी काढायला आपण खाली एक भांडं घ्यावं, म्हणजे थोडी खसखस जी खाली सांडेल ती आपल्याला पुन्हा घेता येईल. ही अशी हातावर घेऊन निथळताना एवढी खसखस खाली आली आहे. आता यातलं अलगद पाणी टाकते वरचं आणि खालची पण खसखस आपण घेऊया वाटायला. आता जे आपण दोन वाट्या दूध घेतलंय ना, त्यातलंच थोडंसं दूध घालते बघा. पहिले नुसती निथळलेलीच खसखस वाटली, याच्यात थोडं तरी पाणी असतंच. आता यात थोडं थोडं दूध घालून आपण एकदम बारीक पेस्ट करायची. हे बघा, एकदम बारीक वाटायची खसखस आपल्याला, छान छान झाली आहे, अशी सॉफ्ट लागते हाताला. आता आपण या खसखशीच्या शिऱ्यासाठी ज्या वाटीने एक वाटी खसखस आहे ना, त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी साजूक तूप लागेल. हे बघा, पाऊण वाटी साजूक तूप. जे पाऊण वाटी तूप घेतलं होतं आपण, त्यातलं एवढं तूप घालून थोडंसं उरवलंय. तुपामध्ये वाटलेला गोळा घातलाय. आता मध्यम ते मंद गॅसवरच आपल्याला ही खसखस भाजायची आहे, कारण ही खसखस पटकन लागू शकते खाली आणि सतत ढवळत राहायचंय. खसखस भाजली गेली की छान सुगंध येईल, तोपर्यंत आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची तुपात. आपली खसखस बघा छान झाली आहे भाजून, खूप सुंदर सुगंध पसरलाय आणि खसखसीचा रंगही हलका चॉकलेटी झालाय. तर आता मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटं याच्यातच आपण परतूया, कारण पॅन गरम आहे.
हे बघ, छान झालाय ना रंग.
एकदम मस्त.
साधारण एवढी खसखस भाजायला मंद ते मध्यम गॅसवर आपल्याला दहा मिनिटं लागली आहेत. आता हे आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. तर याच पॅनमध्ये आपण जे दोन वाट्या दूध घेतलं होतं त्यातलं अर्धी वाटी दूध आपल्याला खसखस वाटायला लागले आणि उरलेलं दूध मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय, कारण याला खसखस चिकटलेली आहे म्हणून. तर आता हे सगळं आपण या पॅनमध्ये ओतूया. दुधात आपण ही साखर घालूया. ज्या वाटीने खसखस घेतली होती त्याच वाटीने एक वाटी साखर आहे. वजनाने म्हटलं तर दीडशे ग्रॅम साखर आहे. याचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त दुधात साखर विरघळली की आपण भाजून घेतलेले खसखसीचं मिश्रण यात घालायचंय. अतिशय सोपा आहे हा शिरा करायला. कोणी कोणी याला खसखशीचा हलवा म्हणतात. थंडीसाठी फार छान. आपण थंडीमध्ये अनेक पौष्टिक पदार्थ करत असतो, त्यातच आपण जर थोडासा शिरा खाल्ला खसखशीचा तर त्यांनीही आपल्या शरीरात छान उष्णता राहते. आता आपली साखर छान विरघळली आहे. आता मी यात हे मिश्रण घालते आणि गॅस सध्या बारीक केलाय. खसखशीच्या शिऱ्याला तूप थोडं जास्तच लागतं आणि ते छानही लागतं. सध्या आपला गॅस मध्यम आहे. आता हे आपल्याला असंच सतत ढवळत राहायचंय. हा बघा, हा आपला शिरा छान घट्ट झालाय. आता यात मी पाच वेलदोड्यांची पूड करून घेतली आहे, ती घालतीये. हे बघा, आता छान झालाय हा. इतपतच आपल्याला सैलसर ठेवायचा आहे. गॅस बंद करते. आता आपण काढून ठेवूया. तूप काढून ठेवलं होतं ते आता यावर वरून घालूया. आणि हा खसखशीचा शिरा किंवा हलवा असा आता वरून तूप घातलंय म्हणून हे साईडने दिसतंय, तर असा तुपाने असा लसलशीत असाच छान लागतो. पण तुम्हाला आवडत नसेल वरून तूप घातलेलं तर नाही घातलं तरी चालेल. आपापल्या आवडीप्रमाणे यावर बदामाचे काप घालावे. मी एक चार पाच बदामाचे काप घातले त्यावर. आपला खसखशीचा हलवा किंवा खसखशीचा शिरा तयार आहे. अक्षय जरा खाऊन बघ रे. हे आता वरती तूप दिसतंय ना, आपण असं एकत्र केलं की ते एवढं दिसत नाही मग. हे बघ.
एकदम माइंड ब्लोईंग लागतोय.
हो ना,
काय झालंय अप्रतिम एकदम. थंडीत असे पदार्थ खायचे म्हणजे वा, एकदम मस्तच आहे.
<laughs> एकदम टेस्टी ना.
खूपच टेस्टी.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर एखादी रेसिपी हवी असेल तर कमेंटद्वारे मला जरूर कळवा, ती दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन.